तसा पाहिलं ना तर मुळा 12 महिने मिळतो आणि मुळा बघितला की अनेक पदार्थ डोळ्यासमोर येतात, पण मुळ्याच्या भाज्यांचे प्रकार तर आपण बघतोच. आज जे मुळ्याचे पदार्थ आपण बघणार आहोत की नाही ते सगळे डावीकडचे दोन्ही पदार्थ बघणार आहोत, कारण मुळा नेहमीच पीठ पेरून म्हणा किंवा रस्सेदार म्हणा, डाळीचं पीठ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ घालून केलेल्या मुळ्याच्या भाजीपेक्षा कधी कच्च्या मुळ्याची कोशिंबीर किंवा त्याचे पदार्थ करून खाल्ले तर ते केव्हाही चांगले असतात. ज्यावेळेला मुळा असा छान ताजा मिळतो की नाही त्यावेळेला त्याचे थोडेसे सालं काढून घ्यायची आणि ती छान कापून आपण पानामध्ये जर वाढली गेली आणि त्याचे 2-4 जरी आपण तुकडे किंवा स्लाईस खाल्ले तरी ते आपल्या शरीराच्या दृष्टीने अतिशय उत्तम असतात. अशाच दोन अतिशय उत्तम छान आवडीच्या माझ्या रेसिपी ज्या आमच्या घरामध्ये नेहमी केल्या जातात त्या तुम्हालाही नक्की आवडतील. अशा रेसिपी बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. चला जाऊयात स्वयंपाकघरात. आता आपण मुळ्याची कोशिंबीर करतो, त्याच्याकरता पाऊण वाटी आपण मुळ्याचा किस घेतलाय, पाऊण वाटी आपण गाजराचा किस घेतलाय, थोडीशी कोथिंबीर, थोडासा दाण्याचा कूट, याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मुळ्याची कोशिंबीरसुद्धा 2-4 प्रकारांनी केली जाते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. कदाचित तुम्ही करत असाल बरं का अशी. अगदी चवीपुरती आपण साखर घातली, ह्याच्यात एक 2 चमचे आपण दही घातले. ही सरबरीत थोडीशी आपल्याला व्हायला लागेल, त्यामुळे आपण दह्याचं प्रमाण थोडं जास्त घेतलं. आपल्याला कमी हवं असेल तरी चालतं, पण 2-3 चमचे तरी दही पाहिजेच, म्हणजे मग ती छान लागते. ज्यावेळेला जेवायला मंडळी बसणार असतात त्यावेळेला वेळेवर दही घालायचं बरं का, आधी घातलं तर कदाचित पाणी सुटण्याची शक्यता असते. तर हे आपली कोशिंबीर कालवून झाली आहे. आता ह्याच्यात आपण एक असा छान पदार्थ टाकणार आहोत की त्याच्यामुळे आपल्या कोशिंबिरीची चव वाढणार आहे. हे आपल्या तळणीच्या मिरच्या असतात की नाही, त्या 2 तळणीच्या मिरच्या मी तळून घेतल्यात, त्या मी याच्यामध्ये बारीक करून घालणार आहे. एक सुद्धा बास होईल आता, कारण आपली कोशिंबीर बेताचीच आहे. आवडत असेल आपल्याला लागली तर आणखीन आपण एखादी घालून घेऊयात, पण माझ्या मताप्रमाणे एक आपल्याला ही मिरची भरपूर होईल. कुठली दह्यातली कोशिंबीर केली तर फोडणी चांगली लागतेच, पण त्याच्याऐवजी अशी तळणीची मिरची जर त्याच्यात कुस्करून टाकली तर आपल्या कोशिंबिरीची चव वाढते. अगदी काकडीची कोशिंबीर असो किंवा पांढऱ्या भोपळ्याची कोशिंबीर असो, दुधी भोपळ्याची कोशिंबीर असो, कुठलीही दह्यातली कोशिंबीर असो, त्याला अशी एक तळलेली छान मिरची घालावी. आपली कोशिंबीर तयार झाली. आता आपण करणार आहोत मुळ्याचा ठेचा. त्याच्याकरता आपण पहिल्यांदा 1-1.5 चमचा तेल घातलं. तेल तापलं की त्याच्यात मोहरी घालूयात.
मोहरी तडतडली आहे, गॅस मी लहान केला आहे, त्याच्यामध्ये मी आता हिंग घातला, थोडीशी हळद, अगदी थोडी बरं का, आणि याच्यात आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत. थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा परतला गेला की लागली आपण त्याच्यात हा मुळा घालून घेणार आहोत. आणि मिरची जरा तिखट आहे म्हणून 1-1.5 चमचा आपण घातलेली आहे. फक्त हे सगळं करताना आपली मिरची जळणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. त्यात थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, लिंबाचा रस आणि थोडासा दाण्याचा कूट. मुळा जो आहे ना तो आपल्याला फार शिजवायचा नाहीये बरं का, आपल्याला इतपतच मुळा शिजवायचा आहे. त्यामुळे आता आपला हा जो ठेचा आहे हा सुद्धा आपला तयार झाला. अगदी हलका जो रंग आला आहे ना असा ठेच्याला यायला पाहिजे, अगदी पिवळा धमक नसावा, म्हणजे दिसायला छान दिसतं ना. कारण 2-3 रंगाचे जर पदार्थ आपल्या स्वयंपाकात असतील किंवा ताटात असतील तर ते ताट असं छान कलरफुल असं मस्त दिसतं. बस आपला मुळ्याचा ठेचा सुद्धा तयार.
बाजारात जर मुळा दिसला किंवा मुळा जर आपण घरी आणला तर त्याच्या आपल्याला भाज्या करता येतात, त्याचं लोणचं करता येतं, कोशिंबिरी करता आपण त्याचा उपयोग करतो. मुळा घालून त्याची आमटीसुद्धा अतिशय उत्तम होते. अशा छान छान मुळ्याच्या किंवा इतर भाज्यांच्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला आणखीन कुठल्या मुळ्याच्या रेसिपी आठवत आहेत का, नक्की मला अभिप्रायामध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.